केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर उपोषण सुरू केले आहे. मनोज जरांगे यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी राज्यभरातून लाखो मराठा आंदोलक मुंबईत दाखल झाले आहेत. त्यामुळे मुंबईत मोठी गर्दी झाली असून याचा वाहतुकीवर परिणाम झाल्याचे पाहायला मिळत आहे. दरम्यान, उपोषण सुरू करण्यापूर्वी जरांगे पाटील यांनी उपोषणास परवानगी दिल्याबद्दल कौतुक केले. पण जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत मुंबई सोडणार नसल्याचे जरांगे पाटील यांनी स्पष्ट केले आहे. त्याचबरोबर जरांगे पाटील यांनी मुंबईत राज्यभरातून आलेल्या आंदोलकांना शांततेचे आवाहन करत दगडफेक करू नये असं म्हटलंय. यावेळी बोलताना जरांगे पाटील म्हणालेत की, कोणीही विसरू नका की आपण समाजासाठी आलो आहोत. आपण लोकांच्या बुद्धीने लालच करून समाजाची सत्तर वर्षे वाटोळे केले. त्यामुळे कुठल्याही नेत्याच्या किंवा पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे काहीही ऐकू नका. समाज कसा मोठा होईल यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. मुंबईतील आझाद मैदानात उपोषणास परवानगी दिल्याबद्दल सरकारचे आभार मानताना जरांगे पाटील म्हणालेत की, सरकार आपल्याला सहकार्य करणार नव्हते म्हणून मराठ्यांनी मुंबई जाम करण्याचे ठरवले होते आणि मुंबई जामही केली. एक गोष्ट लक्षात ठेवा, आता सरकारने आपल्याला सहकार्य केले आहे, परवानगी दिली आहे, त्याबद्दल त्यांचे कौतुकही केले आहे. आता त्यांनी सहकार्य केले म्हटल्यावर सरकार आणि पोलिसांना सहकार्य करण्याची जबाबदारी आपली आहे. पण सोमवारी आणि मंगळवारी जर सहकार्य केले नाही तर पुन्हा मुंबई जाम करायची आहे, असं ते यावेळी म्हणाले. आमचे प्रतिनिधी इम्तियाज मनियारसह अस्लम कादरी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.